एकही थेंबाचा वापर न करता आज आपण इथं ही कुरकुरीत अशी कांदा भजी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत दिसतीये आणि तेवढीच जास्त चवीलाही ही एकदम अप्रतिम लागते. तुम्ही ही रेसिपी पाऊस चालू असताना दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी कधीही करून खाऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, इझिली कोणीही बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया साहित्य आणि कृती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. इथे मी उभा चिरलेला कांदा पंधरा मिनिटं थोडंसं अगदी पाव चमचा मीठ लावून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवलेला होता. पंधरा मिनिटांनंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. ही हिरवी हिरवी मिरची अजिबात तिखट नाही, त्यामुळे मी चार ते पाच घातलेले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीनं तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अगदी थोडंसं मीठ लावून कांद्याला ठेवलं होतं, त्यामुळे इथे घालताना तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीपुरतं मीठ घालू शकता. एक चमचा इथे लाल तिखट वापरलेलं आहे. हे रंगाचं लाल तिखट आहे, अजिबात तिखट नाही आहे, त्यामुळे मी एक चमचा वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. इथे अर्धा चमचा मी जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा घालताना नेहमी हातावर घेऊन क्रश करून घालायचा, जेणेकरून त्याचा स्वाद अजून जास्त छान त्या आपल्या डिशला लागतो. अशा पद्धतीनं ओवा घालून झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला अंदाजाने पीठ घालायचे, बेसन पीठ घालायचे. इथे तुम्ही थोडंसं याच्यामध्ये तांदळाचं पीठही ॲड करू शकता, त्याने या भज्यांचा कुरकुरीतपणा अजून जास्त छान वाढतो. त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. हे कांदा खेकडा भजी करत असताना कांद्याचं प्रमाण हे पिठाच्या प्रमाणापेक्षा नेहमी जास्त ठेवायचं, जेणेकरून आपले भजी पिठाळ होत नाहीत आणि एकदम छान कुरकुरीत आणि मस्त टेम्पटिंग होतात. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मला अजून दोन ते तीन चमचे पीठ लागणार आहे याच्यामध्ये. मी इथे एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही. जे आपलं कांद्याला मिठामुळे सुटलेलं मॉइश्चर असतं त्याच मॉइश्चरमध्ये, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कढई गरम करून त्यामध्ये तेल घालून तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले भजी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तळले जातील. कोणताही तळणीचा पदार्थ तळत असताना तेल नेहमी कडकडीत गरम असावं, जेणेकरून तो पदार्थ छान तळला जातो. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपल्याला जशी हवी, जेवढ्या आकाराची छोटी मोठी तशी तुम्ही भजी इथे घालून घेऊ शकता. गॅस मी इथे मीडियम हाय ठेवलेला आहे. मंद आचेवर तळण्याची अजिबात गरज नाही, कारण आपल्या प्रमाणामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ते लगेच छान तळले जातात. अगदी चार ते पाच मिनिटात आपले भजी एकदम कुरकुरीत असे तळले जातात, चवीलाही अप्रतिम लागतात. अजिबात पिठाळ पिठाचं प्रमाण एकदम कांद्याच्या मर्यादेत कमी ठेवल्यामुळे भजी एकदम उत्तम लागतात खायला. तुम्ही नक्की एकदा ही भजी ट्राय करून बघा. एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी कोणीही सहज करू शकेल, नवशिकेही अगदी आरामात करू शकतील, इतकी सोपी रेसिपी आहे. अशा पद्धतीनं छान आपल्याला भजी खरपूस तळून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता रंग किती अप्रतिम आहे. अगदी तीन मिनिटानंतर भज्यांचा रंग एकदम छान बदलायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण हे पलटी करून दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस तळून घ्यायचे. त्यानंतर आपले भजी एकदम छान कुरकुरीत असे टेम्पटिंग भजी खाण्यासाठी तयार होतात. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बॅच तळून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की आपल्याला या रंगावर ही भजी काढायची आहेत. भजी तेलातच खूप जास्त ब्राऊन करायचे नाही, कारण भजी बाहेर काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे ते खूप जास्त डार्क ब्राऊन होण्याची शक्यता असते. आता ह्या रंगावर परफेक्ट आपल्याला ही भजी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती एकदम कुरकुरीत दिसतानाच कळत आहे आपल्याला की परफेक्ट आपली भजी छान तळली गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच रंगावर ही भजी काढून घ्यायची आहे, जेणेकरून याची कुकिंग प्रोसेस पुढे चालू झाल्यानंतरही चालू राहिल्यानंतरही ते खूप जास्त डार्क होणार नाही. परफेक्ट रंगावर आपण ही भजी काढून घेतलेली आहे, एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बॅच तळून दाखवणार आहे. एकदम त्याच पद्धतीने आपल्याला ही दुसरी बॅचही सेम त्याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भजी आपली तयार होते. कांद्याला तुम्हाला जेव्हा ही भजी तयार करायची असेल, कांदा उभा चिरून त्याला थोडंसं मीठ लावून बाजूला ठेवून द्यायचं आणि पंधरा मिनिटानंतर ही प्रोसेस तुम्ही करायला घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता परफेक्ट कांदा भजी आपली इथे तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत आणि अगदी हिरवी चटणी असेल, खोबऱ्याची चटणी असेल, टोमॅटो केचप असेल किंवा काहीच नाही घेतलं, फक्त कोरडी भजी जरी खाल्ली तरी एकदम अप्रतिम लागते चवीला. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ही भजी करून बघा. याबरोबर आपण हिरव्या मिरच्या छानपैकी तळून घेऊया आणि भजी आपले सर्व करूया. अशा पद्धतीने हिरवी मिरची एकदम छान, गॅस मी बंद केलेला आहे, तेल जे आपलं गरम आहे त्यातच आपली हिरवी मिरची छान तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली कुरकुरीत अशी कांदा भजी, कांदा खेकडा भजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही कुरकुरीत कांदा भजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या Adishree Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे. इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून पाहता येतील. Thank you.